सत्य सत्याशी मन केले ग्वाही, नाही मानियेले बहुमता. या राष्ट्रसंत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगवाणीतून या महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशाला दिशा देण्याचं काम केलं. त्या अभंगाच्या उक्तीप्रमाणे काम करणारी महाराष्ट्रामधली संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेडनं आत्तापर्यंत जे जे इतिहासामध्ये चुकीच्या पद्धतीनं समाज माध्यमांवरती किंवा पुस्तकांच्या माध्यमातून किंवा चित्रपटांमधून, नाटकातून, कादंबरीतून चुकीच्या पद्धतीने इतिहास जो समोर आलेला आहे तो इतिहास दुरुस्त करायचं काम या महाराष्ट्रामध्ये कोणी केलं असेल तर संभाजी ब्रिगेडनं केलं. 18 पगड जाती 12 बलुतेदारांचं एकत्रित संघटन कोणी बांधलं असेल या महाराष्ट्रामध्ये तर ते संभाजी ब्रिगेडनं बांधलं. सामाजिक बांधिलकी कोणी जोपली असेल या महाराष्ट्रामध्ये तर ती संभाजी ब्रिगेडनं जोपली. तरुणांना चांगली दिशा दाखवण्याचं काम कोणी केलं असेल या महाराष्ट्रामध्ये तर संभाजी ब्रिगेडनं केलं. जाती जातीमधील, धर्माधर्मामधील तेढ कमी करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये अहोरात्र कोण झटला असेल तर ती संभाजी ब्रिगेड संघटना, मराठा सेवा संघ झटलेली आहे. आणि अशा या संघटनेचे प्रवीणदादा गायकवाड आज अक्कलकोटमध्ये कार्यक्रमासाठी गेले असता त्यांच्यावर जर शाईफेक होत असेल, त्यांच्या जर तोंडाला काळं फासलं जात असेल तर या महाराष्ट्राच्या अधपतनाला कुणीही वाचवू शकत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची, राष्ट्रमाता जिजाऊंची, छत्रपती संभाजी महाराजांची, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, त्याचबरोबर कर्मवीर भाऊराव पाटलांची ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये विकृत मानसिकतेनं त्या ठिकाणी बदनामी केली त्या त्यावेळेस संभाजी ब्रिगेड रस्त्यावरती सगळ्यात पहिल्यांदा उतरलेले आहे. संभाजी ब्रिगेडनं कोणत्याही परिस्थितीमध्ये महापुरुषांच्या विचाराशी तडजोड कधीही केली नाही. महापुरुषांचे विचार सगळ्यात पहिल्यांदा, महापुरुषांचा सन्मान सर्वात प्रथम अशी भूमिका या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडनं मांडलेली आहे. आणि त्याच संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जर शाईफेक होत असेल, त्यांच्या तोंडाला काळं फासलं जात असेल तर ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. अशा पद्धतीनं जर तरुण विकृत मानसिकतेमध्ये जर उतरला असला या महाराष्ट्रात तर संभाजी ब्रिगेड ही संघटना लक्षात ठेवा. या संभाजी ब्रिगेडनं आत्तापर्यंत मी मी म्हणणाराला वाकवलेला आहे, परंतु आम्हाला कुठलाही कुणाचाही द्वेष करायचा नाही, परंतु विचारधारा समजून घेणं गरजेचे आहे. संभाजी ब्रिगेडची विचारधारा ही या महाराष्ट्राच्या परंपरेला शोभेल अशी आहे. संभाजी ब्रिगेडची विचारधारा महापुरुषांची विचारधारा आहे. संभाजी ब्रिगेडची विचारधारा राष्ट्रसंत सर्व संत मंडळींच्या विचारांची संभाजी ब्रिगेड ही संघटना आहे. 18 पगड जातीला सोबत घेऊन जाणारी संघटना आहे. त्यामुळं तरुणांनी नीट अभ्यास करावा, नीट त्या ठिकाणी समजून घ्यावं की संघटना कुठली महापुरुषांच्या विचाराची आहे, तरुणांना दिशा देणारी आहे, महाराष्ट्राला पुढं घेऊन जाणारी आहे आणि कुठल्या संघटना त्या ठिकाणी महाराष्ट्राला मागे ओढू पाहणाऱ्या आहेत. संभाजी ब्रिगेडसारख्या संघटनेच्या सोबत उभा राहण्याची खऱ्या अर्थाने ही वेळ आहे असं मी या ठिकाणी सर्वांना सांगतो आणि मला खात्री आहे की संभाजी ब्रिगेडचा विचार या महाराष्ट्रातील तरुण समजून घेतील. पुन्हा एकदा प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती ज्या पद्धतीनं तरुणांनी शाईफेक केली आहे त्या सर्व तरुण बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो आणि आव्हानसुद्धा करतो की तुम्ही संभाजी ब्रिगेडचा विचार समजून घ्या. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आणि योगदान या महाराष्ट्रामधलं समजून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.